हरि ॐ तत्सत. आपल्या सर्व भक्तांना भक्तराज महाराजांनी बोध देऊन वाढविले आहे. श्री गुरुकृपा बलवत्तर असल्याशिवाय संसारी जनांनी भक्तीत रमणे कठीण असते. पूर्व प्रारब्धाची आडकाठी, कर्मानुसारचे भोग, व्याधी, चंचल मन या सगळ्यातून भक्तांचे भक्तीत मन रमविणारे भक्तराज भजनांच्याद्वारे, भ्रमंतीच्याद्वारे बोधामृताचा प्रसाद सामान्य जनांना वाटत कनवाळूपणाने आपल्या भक्तांना नाना तऱ्हेचे मृदू अनुभव देऊन वाढवित आहेत. साक्षात्कारी पंढरीनाथ व काशी विश्वनाथ, ओंकाररूप श्री महादेव, रामेश्वरचा शिवशंकर हे भक्तराजांमध्ये विराजमान आहेत. त्याच्या साक्षी अनेक भक्तांना आहेत. सर्व तीर्थ बाबांमध्ये वास करतात. तर मग एवढ्या यात्रा, एवढी भ्रमंती कशासाठी? तर केवळ भक्त कल्याणार्थ या यात्रा बाबांनी केल्या आहेत. श्रमलेल्या, गांजलेल्या, भटकलेल्या अनेक जीवांचे कल्याण भक्तराज माऊलींनी त्यांच्या अखंड भ्रमणातून केलं आहे. मी प्रभाकर चौधरी, राहणे जळगाव. भक्तराज माऊलींनी मला दिलेल्या अनुभूती मी तुमच्यासमोर कथन करतोय. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेमधून मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली माझे इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले आणि जळगावला आलो. नोकरीसाठी प्रयत्न सुरू होते. एका सायंकाळी मित्रांसोबत फिरत असताना सुभाष चौकातील एका घरात गर्दी दिसली. उत्सुकता म्हणून आम्ही तिथे गेलो. समोर पांढरे शुभ्र धोतर, त्यावर बंगाली शर्ट, काळे जाकीट, डोक्यावर काळी टोपी, हातात काठी, गळ्यात फुलांचा हार असे महाराज बसलेले होते. अध्यात्म हा माझा प्रांत नाही आणि त्यातील ज्ञानही नव्हते. म्हणून मी माघारी फिरणार एवढ्यात त्यांची आणि माझी नजरानजर झाली. ती नजर एवढी पॉवरफुल होती की मी त्यांच्याजवळ गेलो व त्यांच्या चरणाशी नतमस्तक झालो. त्यांनी मला प्रसाद दिला आणि म्हणाले, तुमचे सर्व काही माझ्या हातून होणार आहे. मी प्रसाद ग्रहण केला आणि घरी आलो. काही दिवसांनी मी अंबरनाथला माझ्या मोठ्या भावाकडे गेलो. तिथे माझ्या भावाचे साडू श्री प्रभाकर लोखंडे यांच्याकडून निरोप आला, आमच्याकडे महाराज येणार आहेत, तेव्हा तुम्ही पण दर्शनाला या. आम्ही सगळे त्यांच्याकडे दर्शनाला गेलो. बघितले तेव्हा आठवले, हे तर जळगावला भेटलेले महाराज आहेत. तिथे मला कळले की हे परमपूज्य भक्तराज महाराज बाबा आहेत. बाबा मला मिश्किलपणे म्हणाले, ओळखलं का मला? माझ्यासोबत बोलता बोलता त्यांनी मला विचारले, तू मुंबई पाहिली आहेस का? मी नाही म्हणालो. बाबा म्हणाले, गाडीत बैस. मी आहे त्या कपड्यानिशी गाडीत बसलो आणि सतत एक ते दीड वर्ष मुंबई ते इंदोर आणि इंदोर ते मुंबई अशी भ्रमंती बाबांसोबत सुरू होती.
एकदा मुंबईवरून आम्ही मोरटक्का आश्रमासाठी निघालो. प्रवासात माझा कान खूप दुखायला लागला. माझी ही कानाची व्याधी मला आधीपासूनच होती. पुण्याला असताना ई एन टी तज्ज्ञ डॉक्टर टेपन यांना दाखवले होते. त्यांनी ती पॅनोप्लास्टी आहे व ऑपरेशन करावे लागेल असे सांगितले होते. आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे ऑपरेशनचा खर्च परवडणारा नव्हता. आता परत कानाचं दुखणं सुरू झालं होतं आणि कानातून पस येत होता. मला असहनीय वेदना होत होत्या. परमपूज्य बाबांनी मला नर्मदा मैयात नेऊन आंघोळ घातली. आश्रमात परत आल्यावर मला झोपायला सांगितले व जवळच असलेले गवत तोडून त्याचा रस हातावर रगडून काढला व माझ्या कानात टाकला. माझ्या वेदना कमी झाल्या. मला शांत झोप लागली आणि मी ठणठणीत बरा झालो. परमपूज्य बाबांच्या दैवी शक्तीचा प्रत्यय त्या दोन वर्षात मला अनेकदा आला होता. त्यांच्याच कृपाप्रसादाने माझी कानाच्या व्याधीतून मुक्तता झाली होती. कुतूहल म्हणून एकदा पुण्याला बाबांसोबत असताना मी डॉक्टर टेपन यांना भेटलो. त्यांनी माझे दोन्ही कान तपासले. ते म्हणाले, तुमचे पॅनोप्लास्टीचे ऑपरेशन झाले आहे. ऑपरेशन व्यवस्थित झाले आहे. तुम्ही हे ऑपरेशन कुठे केले आणि कोणाकडून केले? दोन्ही कान चांगले आहेत असे डॉक्टर म्हणाले. मी मनोमन बाबांचे आभार मानले. एकदा त्यांनी हात पकडला की मग त्या भक्ताचे सर्व प्राक्तन ते स्वतः भोगत असत. त्यानंतर बाबांचे कान दुखायला लागले व त्यांच्या कानातून पस यायला लागला. डॉक्टरांनी त्यांना काही दिवस कानात ड्रॉप्स टाकायला सांगितले होते. प्रारब्ध कोणी बदलू शकत नाही. गुरुचरित्रात श्रीपाद श्री वल्लभांनी भक्तांचे प्रारब्ध भोगण्याचा कालावधी कमी केल्याचा उल्लेख आढळतो. पूर्वसंचिताने मी ज्या व्याधीने ग्रस्त झालो होतो ती व्याधी परमपूज्य बाबांनी स्वसामर्थ्याने नाहीशी केली होती. किती लक्ष मैलांचा प्रवास बाबांनी केला असेल. थंडी, वारा, ऊन, पाऊस, रात्र बेरात्र यांना न जुमानता बाबा भ्रमण करीत होते. अमृत होऊन भक्तजीवनामध्ये भक्तराज वर्षत होते. आत्मचक्षूंनी रक्षण करीत आपल्या भक्तांचा जीवनप्रवास भक्तराज सुखकर करीत होते. मी त्यांच्यासोबत भ्रमण करणारा स्वतःला भाग्यवान समजतो. या भ्रमणातून मला त्यांचा सहवास मिळाला आणि भक्तराज कळले आणि माझा जन्मोजन्मीचा प्रवास धन्य झाला. हरि ॐ तत्सत.